Hi friends, welcome back to Delicious Desserts. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सत्यनारायणाच्या प्रसादासाठीचा जो शिरा असतो तो बनवणार आहोत. तर हा शिरा मी माझ्या घरच्या गणपतीसाठी बनवला होता. तर हा बनवून झाल्यानंतर साधारण एक 1.25 किलोचा झाला होता आणि हा सगळ्यांना खूप जास्त आवडला होता. सगळ्यांनी त्याचा फीडबॅक दिला होता. तर मी त्याची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर हा शिरा बनवायसाठी मी एक साधारण दीड वाटी तूप घेतलंय आणि ते आता मी मेल्ट करते आणि त्याच्यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर साधारण एक अर्ध्या किलोला एक वाटी कमी रवा मी घेतला आहे आणि तो मी या तुपात भाजते. तर हा आपल्याला 15 ते 20 मिनटं एकदम स्लो गॅसवर भाजायचा आहे, जेणेकरून याचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल आणि शिरा एकदम छान लागेल. तर जसं तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये, आपल्याला असं चेक करत राहायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनिटानंतर आपण हे गॅस बंद करू शकतो. तर हा आता तुम्ही बघताय माझ्या रव्याचा कलर चेंज झाला आहे. तर मी आता गॅस बंद केला आहे माझा. याच्यामध्ये मी परत अर्धी वाटी तूप घेतलंय. तर आणि या तुपामध्ये जो सुकामेवा असतो आपला, जसं बदाम, काजू, जे काही ड्रायफ्रुट्स तुमच्याकडे आहेत ते तुम्ही एक छोटे छोटे चॉप करून याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि हे भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट असतो जो ते ॲड करतात, ते म्हणजे केळ. तर सत्यनारायणाच्या प्रसादासाठी केळ ते यूज करतात, त्यामुळे खूप छान टेस्ट येते ॲक्च्युली. तर यासाठी मी छोट्या छोट्या साईजचे एक 4 केळं घेतली आहेत आणि ती चिरून घेतली आहेत. मग आता ही पूर्ण जोपर्यंत मॅश होत नाही तोपर्यंत आपल्याला स्लो गॅसवर त्याला भाजायचं आहे. आणि ती मॅश झाल्यानंतर आपला जो रवा आपण भाजला होता मगाशी तो यामध्ये टाकायचा आहे. जसं तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघताय, माझा रवा मी याच्यामध्ये ॲड केला आहे आणि मी भाजून घेते थोडंसं एक 5 मिनटं याला. तर आता आपल्याला याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर दुधाची क्वांटिटी नेहमी आपल्याला दुप्पट घ्यायची आहे. म्हणजे जर आपण अर्धा किलो जर समजा रवा बनवतोय तर आपल्याला 1 लिटर दूध घ्यायचं आहे. तर मी हे ऑलमोस्ट 1 लिटर दूध घेतलंय, मी त्याला उकळून घेतलंय आणि उकळलेलंच दूध आपल्याला या रव्यामध्ये ओतायचं आहे. आपण कोमट दूध नाही घ्यायचं आहे. जर आपण उकळलेलं दूध गरम गरम जर याच्यामध्ये ॲड केलं ना तर या रव्याचं टेक्स्चर खूप छान येतं. तर हे थोडं थोडं करून मी दूध ॲड करते, पण 1 लिटरला थोडंसं कमी दूध मी याच्यामध्ये ॲड केलं. तर हे सगळं दूध आपल्याला यूज करायचं आहे. तुम्ही पाणी पण यूज करू शकता, पण दूध टाकल्यानंतर या शिऱ्याची जी टेस्ट लागते ना ती खूप छान लागते. तर आता तुम्ही बघताय मी साखर ॲड केली आहे. तर मी साखरसुद्धा अर्धा किलोला 1 वाटी कमी साखर घेतली आहे. तर सर्व जे जिन्नस आहेत ते समप्रमाणात घ्यायचं आहे, फक्त दूध आपल्याला जे आहे ते दुप्पट क्वांटिटीने घ्यायचं आहे. तर आता आपण ही साखर मेल्ट होईपर्यंत या रव्याला आपण थोडंसं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपण याला झाकण लावून द्यायचं आहे. 2 मिनिटानंतर आपण आपला गॅस बंद करू शकतो. तर आता 2 मिनिटांनी माझा रवा रेडी आहे. तुम्ही जसं बघू शकता याचं टेक्स्चर किती छान आलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते आणि याची टेस्ट पण खूप छान होती. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडलं तर नक्की शेअर करा. That's it for today. Thank you for watching. Please like, share, subscribe. Bye bye.